निवडणुकीचा रणशिंग फुंकलेला आहे. सर्वात जर कोणती चुरशीची निवडणूक होणार असेल तर ती शिरूर लोकसभा मतदारसंघात. विद्यमान खासदार जे आहेत आढळराव पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अगदी नवीन चेहरा दिला आहे. नारायणगावचे भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे. खरं तर संभाजी मालिकेच्या माध्यमातून अमोल कोल्हे हे घराघरात पोहोचलेले आहेत. अमोल कोल्हे नारायणगावचे भूमिपुत्र आहेत. काय नारायणगावकरांच्या भावना आहेत या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत आपण जाणून घेणार आहोत. अमोल कोल्हे का का निवडून यावेत?
म्हणजे नवीन याला संधी नको का? 15-15 वर्ष नुसतं पदच हे करायचे का? काय कामं केलं सांगा ना मग. तालुक्यात अख्खा शिरूर मतदार सांगा, कामं काय केले? तरुणाला संधी देणं हे आमचं काम आहे. अमोल कोल्हे 100%, 150% अमोल कोल्हे. पण एक तरुण कार्यकर्ता आहे, चांगला कार्यकर्ता म्हणून.
तरुण कार्यकर्त्यांना संधी द्यावी असं तुमचं
हां, आमचं तेच म्हणणं आहे, बाकीचं काय.
मला सांगा, तुमच्या मनातला खासदार कोण?
आमच्या मनातला खासदार अमोल कोल्हेच व्हावा असा आमचा अंदाज आहे.
का का बरं अमोल कोल्हे का?
नवीन नवीन चेहरा आहे. 15 वर्ष झाले आणि काही कुठलं काम केलं दिसत नाही. त्यांच्या परत आमच्या जाण्याची इच्छाच नाही, जवळ माणसाला जातच येत नाही.
खासदार तुमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत आणि त्यांची कामं कमी असं तुमचं म्हणणं आहे. काय तुमचं नाव काय?
दिलीप सरोदे.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, कोण खासदार होईल काय वाटतं?
99% आढळरावच वाटते.
का आढळराव का?
कारण त्यांनी जनतेसाठी खूप कामं केली आहेत आणि सगळ्यात माणूस रॉयल माणूस आहे.
खूप कामं म्हणजे नेमकी महत्त्वाची 2-3 कामं सांगा बरं.
प्रत्येक गावात याचे रस्ते केले जाण्यासाठी, परत स्मशानभूमी आहे, धोबीघाट, परत गोरगरिबांसाठी फीची, कोण आजारी पडलं दवाखान्यात त्यांनी हे करून शिफ्टिंग केलं.
अमोल कोल्हे जुन्नरचे भूमिपुत्र आहेत. जुन्नर तालुक्याला त्यांच्या रूपानं अनेक वर्षानंतर खरं तर संधी मिळते.
दुसरी गोष्ट अशी तुम्हाला सांगायचं म्हणजे एकाच माणसाला किती वर्ष तुम्ही निवडून देणार? नवीन नवीन तरुणांना चान्स द्या ना. माझं मत हे, तुम्ही खासदाराबद्दल म्हणत असाल तर नवीन माणसाला चान्स द्या.
माझ्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, काय त्यांच्या भावना आहेत आपण जाणून घेऊ. काय तुमच्या मनातला कोण खासदार असावा?
अपेक्षेने 15 वर्ष खासदार केलं, लोकांना नुसतं झुलीत राहिलं. हायवेचं काम मीच 9 महिन्यापूर्वी मिटिंग झाली की थोड्या दिवसात काम हायवेचं चालू होणार. 9 महिने झाले, त्याला मर्यादा आहे. बैलगाडीची शर्यत म्हणले मी चालू करतो, केली. रेल्वे झाली 15 वर्षात. विमानतळ का आणि कसं गेलं याचं उत्तर त्यांनी द्यावा.
गेले अनेक मुद्द्यावर खरं तर आढळरावांवर नाराजी लोकांची दिसून येते, अनेक प्रश्न जे प्रलंबित राहिलेत. तुमच्या मनात काय वाटतं कोण खासदार असावा?
नाही नाही, बरं, आढळराव पाटील. काम म्हणजे त्यांनी काम करून दाखवलं ना, काम करून
आढळराव पाटील का असावे?
काय काम केलं दाखव मला, याचं उत्तर द्या. काय काम केलं,
असं काम जागजागी रस्त्याचे कामं, गावचे विकास, गावचा विकास.
काय काय केलं सांगा ना.
डॉक्टर अमोल कोल्हे हे जरी नवीन असले तरी त्यांना संधी ज्यावेळेस मिळेल खरं तर त्यावेळेस त्यांचं काम जे आहे ते दिसून येईल. डॉक्टर अमोल कोल्हेंना संधी मिळावी का किंवा मिळू नये असं तुम्हाला काय वाटतं?
नाही तर आता चांगलं काम जर ते केलं तर त्यांना संधी भेटणारच. चांगलं काम जर त्यांनी केलं म्हणजे असे.
काय तुमचं काय म्हणणं
हा, त्यांना बी संधी एक मिळावी, त्यांनी काहीतरी विकास करावा असं आमची मनस्थिती आहे.
बदल व्हायला पाहिजे. 15 वर्ष तेच खासदार येते, याच्यात बदल व्हायला पाहिजे.
आहे? तुमचं काय म्हणणं आहे की कोण खासदार व्हावं?
जरी आतापर्यंत रेल्वेची आखणी झाली ती कधी पूर्वीपासूनच होती, ती काय आज नवीन नाही, तर त्याच्यात काही बदल झालेला नाही. त्याच्याकरता काय ते नवीन व्यक्तीला प्राधान्य मिळावं हीच इच्छा, बाकी काय.
खरं तर 3 टर्म खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. काय अजून नागरिकांच्या म्हणणं, काय तुमच्या मनातला कोण खासदार असावा?
आढळराव पाटील, पर्याय नाही.
आढळराव पाटील का?
कारण कामं चांगले केलेत आणि माणूस चांगला आहे. स्वतः शरद पवार बेलते.
अनेक कामं खरं तर प्रलंबित आहेत. पुणे नाशिक महामार्गाचं काम असेल किंवा खेडचं विमानतळ जे पुरंदरला गेलं ते असेल, बैलगाड्याची बंदी अजूनही उठलेली नाही, तरी म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
ते कारण त्याला काय खासदार आढळराव पाटील कोर्टात केस चालू आहे, त्याला ते तरी बिचारे काय करणार. कोर्टातून निकाल लागले की ते होणार. आढळरावांनीच बैलगाडी शर्यतीचं हे केले आणि तेच शिवाजीराव आढळराव पाटीलच खासदार पाहिजे, दुसरं कोणाचं काम नाही.
तुमच्या मनातला खासदार कोण?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. शिवाजीराव आढळराव पाटलांना तुम्ही पाहिले का कधी?
पाहिले.
अमोल कोल्हेंना पाहिले का?
हो, पाहिले ना.
अमोल कोल्हे का?
अमोल कोल्हे राष्ट्रवादीचा आहे.
केवळ राष्ट्रवादीचे आहेत म्हणून की अजून काय?
नाही, ते त्यांची संस्कृती चांगली आहे आणि आम्हाला चांगलं वाटतं. नवीन तरुण आहे ना, त्याच्यामुळं तो काम चांगलं करीन.
तुम्हाला काय वाटतं कोण खासदार
आमचं काय नाही, कोणी येऊ दे बाबा, कोणी येऊ दे आणि काम चांगलं करू दे, बाकी काय नाही.
आपण तुम्ही गेले अनेक निवडणुकांमध्ये मतदान केलेलं असेल, यापूर्वी देखील खासदारकीला मतदान केलेलं असेल, यावेळेस तुमचं मतदान कोणाला?
का आता कोणला जेव्हा वेळ येईल तेव्हा सांगू कोणला करायचं ते.
कोण खासदार कोण असावं तुम्हाला काय वाटतं?
असं ना, अमोल कोल्हे असला तर आमचंच पोरगं आहे, काही चांगलं केलं त्यांनी तर पुढं पुढं जाईल, बाकी काय.
काय सांगाल कोण खासदार होईल यावेळेस?
अमोल कोल्हे हे खासदार हा नाही, म्हणजे त्यांचं म्हणजे कसं आहे, हे आढळराव पाटलांनी अजून काहीच कामं केलेली नाहीत.
अमोल कोल्हे का?
ते म्हणतात आम्ही कामं केलेली आहेत, पण अजूनपर्यंत काहीच कामं केलेली नाहीत असं मला म्हणायचं आहे.
तुम्ही पुणे नाशिक महामार्गाने प्रवास करता, पुण्याला जायला अगोदर 1.5 तास लागायचा, परंतु तोच कालावधी आता 3.5 तास गेलाय, काय सांगाल?
नारायणगाव स्टँडला एवढे ट्रॅफिकच्या समस्या आहेत त्या अजून दूरच नाही झाल्या 15 वर्षात, एवढीच आमची मागणी.
ही सगळी प्रलंबित कामं अमोल कोल्हे करू शकतील?
असं वाटतंय करणार, करणार जरूर.
तुम्हाला काय वाटतं?
का आता हे म्हणतायत खासदार साहेबांनी कामं केली नाही, पण त्या त्या वेळेला त्या त्याप्रमाणे त्यांनी आता हे नाशिक पुणा हायवेचं काम जरी काही रखडलं आहे पण काही टप्प्यात पूर्ण झालेले, रोडचं रुंदीकरण झालं, वाहतुकीचा वेळ वाचला आहे लोकांचा, फास्ट झाली वाहतूक, त्या त्याप्रमाणे त्यांनी कामं केलेली. आता जनतेचा कौल आहे, थोडा लोकांना बदलही हवा आहे, तर काय होईल त्यानुसार आज तरी खात्री दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, त्यामुळे नक्की आज खात्री देऊ शकत नाही.
तरी खासदार आढळराव पाटील यांचे जनसंपर्क कमी झाल्याचं देखील बोललं जातंय, काय सांगाल?
जनसंपर्क तसा कमी नाही झालेला, ते कुणाच्याही अगदी फार क्षुल्लक कार्यासाठी सुद्धा हजर असतात. आता एवढा मोठा मतदारसंघ आहे म्हटल्यानंतर ते थोडंसं कमी जास्त होणारच ना, सगळ्यांच्याच कार्यक्रमात हजर राहणं शक्यच होऊ शकत नाही.
हे वारुळवाडीमध्ये कधी आलेच नाही 5 वर्षानंतर, आणि अजूनसुद्धा आले नाही. वारुळवाडी याच्यामध्ये आलेलं नाही ते.
पवार साहेबांचे हात बळकट करण्याकरिता अमोल कोल्हे पाहिजे. पवार साहेबांनी आतापर्यंत जे 5 जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं झाली, ह्या 5 धरणामुळे अख्खा जुन्नर तालुका सुजलम सुफलम झालेला आहे. त्याच्यामुळं शरद पवारांचे हात बळकट करण्याकरता अमोल कोल्हे हा खासदार हवा.
साहेब, मी शिंदे राळेगणचा इम्रान मोलाने माझं नाव आहे. 5 वर्षापूर्वी का दादांनी एक असं आश्वासन दिलं होतं का मुस्लिम बांधवासाठी जे आपण मशीद देतो त्याचं काम करण्यात येईल, नारळ फुटला होता. पण आजपर्यंत स्वतः वैयक्तिक माझी जागा असून आत्तापर्यंत तिथं त्या गोष्टीला कधी हे नाही आलेलं. आणि ते आत्तापर्यंत आमदार साहेब आले, खासदार साहेब आले, पण कोणी नाही आत्तापर्यंत ते केलेलं नाही. मी वर्चस्व स्वतःच्या माझ्या खिशातनं पैसे टाकून तिथं मी स्मशानभूमीचं काम केलेलं आहे. आता
यावेळेस कोण खासदार होईल, कामं होतील नाही होतील, परंतु यावेळेस खासदार कोण, तुम्हाला काय वाटतं?
इच्छा असं आहे का सर, आता 15 वर्ष झाले हॅट्रिक साहेबांची झालेली आहे, पण कधी गावागावी कधी माणसांची त्यांनी चर्चा केलेली नाही, सामान्य माणसाबरोबर कधी. एकदम मी माझे आत्ताची एक 6 महिन्याची गोष्ट सांगतो, साहेब खासदार साहेब चालले होते, परिस्थिती अत्यंत बिकट होती. एका पेशंटला TBचा प्रॉब्लेम होता. आम्ही आमदार साहेबांना गेलो, त्यांनी आम्हाला 2 लाख रुपये चेक ॲक्च्युली दिला होता, पण ते यश हाताला आमच्या काय आलं नाही. पण साहेबांना एकदा हात केला तर आम्हाला अपॉइंटमेंट दिली गेली, पण तिथं आमचं काही कधी हे झालेलं नाही. त्याच्यानंतर मग हा विषय गोष्टी झाला का आता आता एवढे का चेंज पाहिजे साहेब, काहीतरी नवीन.
म्हणजे कोण असावा खासदार?
खासदार अमोल साहेब कोल्हे.